हॉस्पिटल शाखा चिंचवड या ठिकाणी आपण 50 वर्ष जी लोकमान्य हॉस्पिटलचं हे 50वं वर्ष आहे, त्यानिमित्त लोकमान्य सुवर्ण आरोग्य योजना ही आपण सर्वसामान्य लोकांसाठी आजच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत. ही योजना 20 फेब्रुवारी ते 20 मार्च या कालावधीपर्यंत असेल. या योजनेमध्ये हृदयाच्या ज्या तपासण्या आहेत, ज्याला आपण 2D echo म्हणतो, त्या 800 रुपयामध्ये, अँजिओग्राफी जी आहे ती साधारणतः 5999 रुपयामध्ये, ज्या पोटाच्या किंवा दुर्बिणीद्वारे लॅप्रोस्कोपीच्या सर्जरी असतात त्यासाठी 25% सवलत आणि रक्तलघवी तपासणी जी तपासणी असते त्यामध्ये 40% सवलत, या सवलती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. लोकमान्य हॉस्पिटलच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या ठिकाणी जे कन्सल्टंट होणार आहेत, तज्ज्ञ डॉक्टर येऊन पेशंटची तपासणी करणार आहेत, त्यासाठी सुद्धा 50% सवलत ही लोकमान्य हॉस्पिटलच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे. जे महात्मा फुले योजनेमध्ये ज्या सर्जरी नाही आहेत, जशी खुब्याची सर्जरी आहे, गुडघ्याच्या प्रत्यारोपणाची सर्जरी आहे, तर या शस्त्रक्रिया सुद्धा आपल्याला 1,30,000च्या माध्यमातून गुडघ्याच्या आणि साधारणतः 1,80,000च्या माध्यमातून खुब्याच्या शस्त्रक्रिया ह्या केल्या जाणार आहेत. या शस्त्रक्रियेसाठी लागणारी जी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची जी मदत आहे ती सुद्धा रुग्णांना उपलब्ध करून देण्यासाठी लोकमान्य हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीने मदत करण्यात येणार आहे. माझी आपणा सर्व पत्रकारांना आणि या पिंपरी चिंचवडमधल्या सर्व पत्रकार मित्रांना मनापासून कळकळीची विनंती आहे की ही योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचवावी आणि या योजनेचा लाभ सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवावा अशी माझी आपल्या माध्यमातून सर्वांना नम्र विनंती आहे. होऊ शकतो. फक्त ही योजना जी आहे ती लोकमान्य हॉस्पिटल चिंचवड या शाखेपुरती मर्यादित आहे.
काय तारीख काय, किती ते किती?